नांदेड हैदराबाद राज्य महामार्गावरील कहाळा बुद्रुक येथील सकल मराठा समाजाच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व दोन्ही उपमुख्यमंत्र्याचे जाहीर आभार व्यक्त केले. परंतु गेले वर्षी वाशीत झालेल्या फसवणुकीसारखी फसवणूक झाली तर एकाही मंत्र्याला गावात फिरू देणार नसल्याचा इशाराही येथील समाज बांधवांनी दिला आहे. नांदेड जिल्ह्यातील अनेक गावागावात मराठा समाजांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश आल्यामुळे ढोल ताशाच्या गजरात गावात मिरवणुका काढून गुलाल उधळून आनंद व्यक्त केला. परंतु गेल्या वर्षी वाशीत झालेल्या फसवणुकीसारखी यावेळी जर फसवणूक झाली तर एकाही मंत्र्याला गावात फिरू देणार नसल्याचे कहाळा येथील ज्ञानेश्वर कदम पाटील या मराठा बांधवांनी भावना व्यक्त केल्या. A1 24x7 news लाईव्हसाठी गंगाधर ढवळे, नायगाव.
संघर्ष योद्धा, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला यश दिल्याबद्दल या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि तसेच दुसरे उपमुख्यमंत्री, नेहमी मराठा समाजासाठी अग्रेसर भूमिका घेणारे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं तमाम महाराष्ट्रातल्या सकल मराठा समाजाच्या वतीनं व कहाळ्यातील सर्व समाजाच्या वतीनं त्यांचं जाहीर आभार व्यक्त करतो. तसेच आज आम्हाला आरक्षण दिल्याबद्दल त्यांचं सर्व समाजाच्या वतीनं, कहाळा नगरीच्या वतीनं सुद्धा त्यांचे जाहीर आभार व्यक्त करतो. आणि तसेच सरकारला एक सूचना सुद्धा देतो, गेल्या वर्षीप्रमाणे जसं वाशीमध्ये आमची फसवणूक झाली तशी यावेळेस आमची फसवणूक होऊ नये. जर अशी फसवणूक झाली तर या महाराष्ट्रामध्ये एकाही मंत्र्याला आम्ही गावोगावी फिरू देणार नाही, एकाही आमदाराला आम्ही गावोगावी फिरू देणार नाही. पुन्हा एकदा कहाळ्याच्या वतीने या राज्य सरकारचे मराठा समाजाच्या वतीनं जाहीर आभार व्यक्त करतो. त्यांचे पिढ्याने पिढ्या ऋणानुबंध व्यक्त करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
धन्यवाद.